नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रोत्साहनपर अनुदानाविषयी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अपडेट काय असणार आहेत मित्रांनो, तर काही शेतकरी अपात्र झालेले आहेत. मग या शेतकऱ्यांमध्ये कोणकोणते शेतकरी अपात्र असणार आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती अंतर्गत राबविण्यात आलेल्या प्रोत्साहनपर अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी तीन आर्थिक वर्षापैकी दोन वर्षात कर्ज घेऊन त्याची परतफेड करण्याची अट होती. मात्र एक वर्ष कर्ज घेऊन त्याची परतफेड केल्याने आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना अपात्र ठरवले आहे. तर पाच लाख शेतकरी आयकरदाते नोकरदार असल्याने अपात्र ठरले आहेत. सध्या प्रोत्साहनपर अनुदान योजनेतील केवळ छप्पन खाती प्रलंबित असून त्यापोटी पंचवीस लाख रुपयांचे अनुदान देणे बाकी आहे. दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी mahatma phule Karjmukti Yojna जाहीर केली. या अंतर्गत तीन वर्ष नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा केली होती. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की जे असे काही शेतकरी आहे त्यांनी सलग तीन वर्षामध्ये कर्ज भरून फेडलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळालेला आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी एक वर्ष कर्ज घेतलं आणि ते परतफेड केली तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेतून वगळलेलं आहे, अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. या योजनेत कर्जमाफीची प्रक्रिया पार पडली, मात्र अनुदान योजना राबवण्याच्या टप्प्यातच कोरोनाचे संकट आल्याने ती रखडली होती. कोरोनानंतर ही योजना राबवण्याची घोषणा केली, मात्र दरम्यानच्या काळात महाविकास आघाडी सरकार कोसळले. त्यानंतर सत्तेत आलेल्या महायुती सरकारने ही योजना मार्गी लावत टप्प्याटप्प्याने अनुदान वाटप केले. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात म्हणजे जुलै दोन हजार बावीसमध्ये चार हजार सातशे कोटी रुपयांची तरतूद केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये अडीच हजार कोटी रुपये, दुसऱ्या टप्प्यात ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये सहाशे पन्नास, जानेवारी तेवीसमध्ये सातशे कोटी रुपये असे तीन हजार सातशे कोटी रुपये वितरित केले होते. त्यानंतर एक हजार कोटी रुपये वितरित करण्यात आले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अठ्ठावीस लाख साठ हजार शेतकऱ्यांनी अर्ज केले. त्यापैकी चौदा लाख त्र्याण्णव हजार शेतकरी पात्र ठरले होते. यापैकी चौदा लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आले. त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी चौदा लाख अडतीस हजार शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर आता पात्र शेतकरी कोणकोणते आहेत हे आपण या ठिकाणी बघतोय. या योजनेतील शेतकरी करदाते, नोकरदार आणि उच्च उत्पन्न गटातील असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे त्यांना अपात्र ठरवले आहे. आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, माजी लोकसभा राज्यसभा सदस्य, माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, केंद्र व राज्य सरकारचे सर्व अधिकारी कर्मचारी या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आले आहेत.
मात्र ज्या कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन पंचवीस हजार रुपयांच्या आत आहे त्यांना पात्र ठरवले आहे. परिवहन उपक्रमातील पंचवीस हजार रुपयापेक्षा अधिक वेतन असलेले अधिकारी व कर्मचारीही या योजनेत अपात्र ठरले आहेत. माजी सैनिक वगळता निवृत्त वेतनधारक बाजार समिती, साखर कारखाने, सूतगिरणी, नागरी सहकारी बँका, जिल्हा बँका, दूध संघाच्या अधिकाऱ्यांना हाच निकष लावला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल जे साडेआठ लाख शेतकरी अपात्र झालेले आहेत ते शेतकरी कोणते आहेत? ज्यांना ऑलरेडी इन्कम सोर्स आहे, ज्यांच्याकडे ऑलरेडी भरपूर पैसा आहे, असे जे शेतकरी आहेत ते या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. आणि काही जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे पैसा नाही आहे परंतु ते सुद्धा अपात्र झालेले आहेत, कारण त्यांनी सलग तीन वर्ष कर्ज भरून ते फेडलेले नाही आहे किंवा एक वर्ष भरूनच ते फेडलेले आहेत आणि इतर वर्ष त्यांचं कर्ज नाही आहे, या कारणामुळे ते अपात्र झालेले आहेत. ठीक आहे, तर साडेआठ लाख शेतकरी जे अपात्र झालेले आहेत, तुमच्या लक्षात आलं असेल की ही शेतकरी कोणते आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.